डॉक्टर, आम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करतो आहे आणि मग आमचा आहार कसा असला पाहिजे, आम्ही काय जेवणात खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, हा प्रश्न जवळजवळ प्रत्येकच पेशंट मला रोज विचारतो. तर बेसिकली आपल्या शरीरासाठी काय हेल्दी आहे, कुठलं फूड चांगलं सात्विक अन्न आणि काय जंक फूड आहे ह्याची कल्पना आपल्या सगळ्यांनाच असते, पण आपण ते फॉलो करत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट मला हे सांगायचं आहे की असं मॅजिकल किंवा असं एकदम सुपर फूड किंवा असं डाएट नसतं. म्हणजे जर तुम्ही म्हणाल की मी असं असं डाएट फॉलो केलं तर सडनली अचानक माझ्या स्त्री अंडाशयातल्या अंड्यांची संख्या खूप वाढेल किंवा मग शुक्राणूंची संख्या खूप वाढेल, असं नाही होत. तर जर तुम्हाला ॲज अ कपल खरंच बाळ होण्यासाठी कुठला मेजर प्रॉब्लेम असेल, जसं शुक्राणूंची संख्या अगदीच कमी आहे किंवा धातूमध्ये शुक्राणूच नाही आहेत किंवा स्त्रीच्या गर्भनलिका बंद आहेत किंवा अंडकोशामध्ये अंड्यांची संख्या खूप कमी झाली आहे, अशामध्ये तुम्हाला एक फर्टिलिटी कन्सल्टंटचा सल्ला घेणं खूप महत्वाचं आहे. आणि डेफिनेटली मी जो आहार तुम्हाला सांगणार आहे तो जर तुम्ही फॉलो केला, तशी लाईफस्टाईल तुम्ही फॉलो केली तर नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट मिळायला मदत होईल. तर आहारात तुम्ही काय घेतलं पाहिजे? आपण रोजच्या जेवणात जे जेवतो, जसं आहे गव्हाची चपाती किंवा बाजरी, ज्वारीची भाकरी, तांदूळ भात म्हणजे, किंवा मिलेट्स जे आहेत त्या त्याचा समावेश आपल्या जेवणात असला पाहिजे. आणि ह्याच सगळ्या गोष्टी आहेत कार्बोहायड्रेट, यांचं प्रोसेस्ड व्हर्जन म्हणजे जसं मैदा आणि त्यापासून बनवलेल्या वस्तू, जसं ब्रेड किंवा बेकरी प्रोडक्ट्स, बिस्किट, हे तुम्ही अवॉइड केलं पाहिजे. तसंच जेवणामध्ये खूपच अगदी गोड गोडाचं प्रमाण अतिप्रमाणात नसावं. तुम्ही अगदीच कधीच गोड खाऊ नका असं मी म्हणत नाही. तुम्ही आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा थोड्या प्रमाणात गोड नक्की खाऊ शकता. बेकरीचे पदार्थ पूर्णपणे अवॉइड केले पाहिजे. तसंच खूप तळलेल्या तेलकट, तुपकट वस्तू, पिझ्झा, बर्गर हे तुम्ही अवॉइड केले पाहिजे. तुमच्या जेवणामध्ये प्रत्येक मीलमध्ये थोड्या प्रमाणात तरी प्रोटीन असलं पाहिजे. आता व्हेजिटेरियन लोकांसाठी प्रोटीन म्हणजे डाळी, साळी, राजमा, छोले किंवा पनीर, सोयाबीन याचा तुम्ही समावेश करू शकता. नॉन व्हेजिटेरियन लोकांमध्ये तुम्ही जर आठवड्यातून दोनदा मासे खाल्ले तर त्याच्यामध्ये एक तर प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ऍसिडचं प्रमाण खूप असतं आणि अशामध्ये प्रेग्नन्सी राहण्यास तुम्हाला मदत होईल. अंड हे पूर्ण प्रोटीन आहे आणि अंड्यामध्ये बऱ्यापैकी मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात, म्हणून तुमच्या जेवणामध्ये अंड्याचा समावेश असला पाहिजे. पोल्ट्री म्हणजे चिकन थोड्या प्रमाणात आणि मटन शक्यतो तुम्ही अवॉइड केलं पाहिजे.
आता डेअरी प्रोडक्ट्स, आजकाल कसं आहे की हा एक ट्रेंड आहे की आपण दुधावरची साय काढून म्हणजे स्किम्ड मिल्क किंवा टोन्ड मिल्क म्हणतो ते वापरतो. पण अशा बऱ्याचशा स्टडी आहेत ज्याच्यामध्ये प्रूव्ह झालं आहे की तुम्ही जर फुल फॅट मिल्क म्हणजे ज्याच्यामध्ये पूर्ण क्रीम आहे असं दूध किंवा त्यापासून बनवलेले पदार्थ जसं दही, पनीर वापरलं तर तुमचे फर्टिलिटी जास्त इम्प्रूव्ह होते. तसंच जेवणामध्ये हिरव्या रंगीत फळभाज्या असण्याची खूप गरज आहे, कारण ह्या रंगीत हिरव्या हिरव्या फळभाज्या ज्या सीझनल असतील, मी तुम्हाला अजिबात एक्झॉटिक किंवा नॉन सीझनल तुम्ही भाज्या घ्यावं हे ॲडवाइस करणार नाही, कारण त्याच्यामध्ये खूप पेस्टिसाइड्स, फर्टिलायझर्स असतात. तर सीझनमध्ये येणाऱ्या ज्या पण हिरव्या रंगीत फळभाज्या आहेत, जसं बीटरूट आहे, गाजर आहे, काकडी आहे, याची कोशिंबीर बनवली, असे याचा समावेश असला पाहिजे. ग्रीन हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर तर असतंच, पण मायक्रो न्यूट्रियन्स जसं फॉलिक ॲसिड, आयरन देखील याच्यात भरपूर असतं, बी कॉम्प्लेक्स विटॅमिन्स असतात, तर त्यामुळे त्याचा समावेश तुमच्या डाएटमध्ये असला पाहिजे. तसंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही डाएट करणार, तुम्ही फॉलो करणार, ह्यात फॅटचं प्रमाण सुद्धा योग्य असलं पाहिजे. आता तुम्हाला गुड फॅट्स कशापासून मिळणार, तर basically chia seeds, pumpkin seeds, flax seed, sunflower seed किंवा दहा बारा बदाम तुमच्या जेवणामध्ये किंवा दहा बारा अक्रोड तुम्ही ॲज अ स्नॅक्स खाऊ शकता. आता सीड्स खायचे म्हणजे अति प्रमाणात खायचे असंही नाही, दिवसातून एक चमचा तुम्ही सीड्स खाल्ले तरी तुम्हाला एक चांगले फॅट्स तुम्हाला मिळणार त्याच्यापासून. ऑइल कुठलं वापरलं पाहिजे, तर तुम्ही बेसिकली कुठलंही ऑइल जे कोल्ड प्रेस्ड ऑइल आहे ते वापरू शकतात. ऑलिव्ह ऑइल किंवा कोकोनट ऑइल किंवा घरी बनवलेलं गावठी तूप <clears throat> यात देखील तुम्ही स्वयंपाक करू शकता. हे तुमच्या शरीरासाठी चांगलं असणार. हे सगळं आपण केलं पण अगदीच आपण व्यायामच करत नसू तर ते काही तुमच्या शरीरासाठी योग्य नाही. तर ॲटलिस्ट चाळीस ते पंचेचाळीस मिनिट रोज व्यायाम केला पाहिजे. कमीत कमी चार ते पाच दिवस आठवड्यातून व्यायाम केला तर डेफिनेटली तुमचा मूड पण चांगला राहील. एक हॅपी हार्मोन ज्याला आपण एन्डॉर्फिन्स म्हणतो ते तुमच्या बॉडीमध्ये रिलीज होईल आणि जी काही तुम्ही ट्रीटमेंट घेत आहात त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट मिळणार. फर्टिलिटीसाठी सगळ्यात घातक जर काही असेल तर ते म्हणजे कुठलंही ॲडिक्शन, जसं तंबाखू आहे, सिगरेट आहे, अल्कोहोल आहे. तर आजकाल बऱ्याच मुलींमध्ये देखील व्यसन असतं. <clears throat> पुरुषांनी आणि स्त्रियांनी जे प्रेग्नन्सी प्लॅन करता आहेत त्यांनी ॲडिक्शनचं प्रमाण अगदी बंद केलं पाहिजे. चहा कॉफीचं प्रमाण देखील अगदीच तुम्ही बंदच केली पाहिजे असं नाही, पण त्याचं प्रमाण कमी केलं पाहिजे. दिवसातून दोन वेळा तुम्ही छोट्या कपामध्ये चहा किंवा कॉफी घेत असाल तरी देखील ते तुम्हाला कुठे हार्म करणार नाही.
आता आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सगळ्यांच्या कामामध्ये अतिशय स्ट्रेस वाढला आहे. मग आता स्ट्रेस कामाचा असो किंवा फॅमिली प्रॉब्लेम्स असो किंवा फर्टिलिटीचा असो, स्ट्रेसमुळे तुमचे प्रेग्नन्सीचे चान्सेस जवळजवळ पन्नास टक्क्याने कमी झालेले असतात. मग स्ट्रेस कमी करायचा म्हणजे काय करायचं? तर बेसिकली तुम्ही योगा केलं पाहिजे किंवा दिवसातून पंधरा ते वीस मिनिट मेडिटेशन करून स्वतःला पॉझिटिव्ह अफर्मेशन्स तुम्ही देणार असाल आणि स्वतःला मेंटली थोडंसं शांत, काम ठेवणार असाल तर नक्कीच ह्या आहाराचा, ह्या चेंज झालेल्या लाईफस्टाईलचा तुम्हाला प्रेग्नन्सी राहण्यासाठी फायदा होणार.